मुंबई, कोल्हापूर, सातारा, सांगली, पुणे यासह पश्चिम महाराष्ट्रात जोरदार पर्जन्यवृष्टी होत असताना जुन्नर तालुक्यात देखील पावसाचा जोर पाहायला मिळाला आहे. गेल्या तीन दिवसांपासून जुन्नरच्या पश्चिम भागात मुसळधार पाऊस पडत असून मध्य जुन्नर, पूर्व जुन्नरमध्ये देखील समाधानकारक पाऊस झाल्याने कुकडी धरण प्रकल्पातील सर्व धरणात चांगली पाणी पातळी वाढली आहे. वडद धरणातून मीना नदीपात्रात पाणी सोडल्यामुळे नदीकाठच्या गावांमधील ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा दिला आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत यावर्षी चांगला पाऊस झाल्याने डिंबा धरण पन्नास टक्क्याहून जास्त भरले आहे. मात्र पिंपळगाव जोगा धरणामध्ये समाधानकारक पाऊस न झाल्यामुळे अद्यापही तेथे मृत पाणीसाठा आहे. जुन्नरच्या पश्चिम भागात जोरदार पाऊस झाल्यामुळे कोळवाडी येथील वराडी डोंगराचा काही भाग कोसळला असल्यामुळे तेथे राहणाऱ्या नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. सातत्याने सुरू असलेल्या पावसामुळे भूजल पातळीत देखील समाधानकारक वाढ झाल्यामुळे शेतकऱ्यांनी आनंद व्यक्त केला आहे. दरम्यान आणे, शिंदेवाडी, पेमदरा या जुन्नरच्या पूर्व भागात समाधानकारक पाऊस झाला नाही, तेथेही अजून चांगल्या पावसाची प्रतीक्षा आहे. सातत्याने पडणाऱ्या पावसामुळे वडद धरणातून मीना नदीपात्रात पाणी सोडल्याने नारायणगाव परिसरात मीना नदीपात्राचे पाणी पाहण्यासाठी नागरिकांनी व ग्रामस्थांनी मोठी गर्दी केली होती. याच बातमीची काही दृश्य पाठवली आहेत आपला आवाज न्यूज नेटवर्कचे कार्यकारी संपादक किरण वाजगे यांनी. पाहूयात.